श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज केला होता मस्तपैकी सफरचंदाचा ज्यूस, कारण की शिवराजला प्यायचा होता. तो आला होता शाळेवरनं, त्याला खूप आवडतो सफरचंदाचा ज्यूस. त्यामुळे म्हणलं मस्तपैकी असा सफरचंदाचा ज्यूस केला आणि शिवराजला आणि शिवण्याला, कारण शिवण्याला दूध काय खूप आवडत नाही, त्यामुळे तिनं काय थोडंफार पेली. इथे मी चालली होती दुकानाला आणि इथं बघा शिवण्या रागावून बसली होती, कारण की तिला काकाला घेतलं नाही म्हणून. परत तिला नेलं दुकानला. नंतर मी असा फ्रीज मस्तपैकी घासून मस्त किती असं स्वच्छ केला होता, कारण की खूप बर्फ झाला होता. आधी 2 दिवस बर्फ मी त्याचा वितळवला, कारण की खूप बर्फ होता आमच्या फ्रीजमध्ये. का होतो काय माहिती नाही, पण खूप म्हणजे खूप होतो बर्फ. 2 दिवस हे केल्या बंद, त्यानंतर फ्रीज मस्तपैकी असा घासून पुसून मस्तपैकी असा चकचक ठेवला. नंतर मला संध्याकाळचा स्वयंपाक मस्तपैकी अशा चपात्या केल्या आणि ते केला होता मस्तपैकी असा ठेसा, कारण की त्यांना खूप ठेसा आवडतो त्यामुळे. आणि ते बघा शिवण्याचं चालू होतं, दादाला अभ्यास कर म्हणून मागं लागलेली मी, त्यामुळे ते करत नव्हता. संध्याकाळी मस्तपैकी असं जेवण केलं. भेटू आता पुढल्या.